नमस्कार मित्रांनो, मी संकेत आणि तुम्ही पाहताय पहिला नंबर. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये सर्वात जास्त धावा करणारे काही निवडक फलंदाज. चला तर मग सुरू करूया. पाचव्या स्थानावरती आहे न्यूझीलंडचा दिग्गज फलंदाज मार्टिन गप्टिल. त्याने दोन हजार नऊ ते दोन हजार बावीस या कालावधीत एकशे अठरा डावांमध्ये तीन हजार पाचशे एकतीस धावा केल्या आहेत. गप्टिलच्या फटकेबाजीने न्यूझीलंडला अनेक महत्त्वाचे सामने जिंकून दिले आहेत. त्याचे मैदानावरचे चालते बोलते प्रदर्शन पाहून तो टी ट्वेंटी फॉर्मॅटसाठी आदर्श फलंदाज मानला जातो. चौथ्या स्थानावरती आहे आयर्लंडचा फलंदाज पॉल स्टर्लिंग. त्याने एकशे शेहेचाळीस डावांमध्ये तीन हजार सहाशे पंचावन्न धावा केल्या आहेत. स्टर्लिंग हा आयर्लंड संघाचा आधारस्तंभ मानला जातो. त्याचा आक्रमक खेळ त्याला टी ट्वेंटी फॉर्मॅटसाठी योग्य ठरवतो. तिसऱ्या स्थानावरती येतो भारताचा स्टार फलंदाज आणि माजी कर्णधार विराट कोहली. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये धडाकेबाज फलंदाज विराटने दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस या कालावधीत एकशे सतरा डावांमध्ये चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी धावा काढल्या आहेत. विराटच्या खेळाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची एकाग्रता आणि सामन्याच्या गरजेनुसार खेळ करण्याची क्षमता त्याला चेस मास्टर म्हणून ओळखले जाते. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये त्याच्या सातत्यपूर्ण कामगिरीमुळे त्याला या यादीत स्थान मिळाले आहे. तो फक्त टी ट्वेंटी क्रिकेटच नाही तर सर्व फॉर्मॅट्समध्ये सर्वोत्तम खेळाडूंपैकी एक मानला जातो. आता येतो पाकिस्तानचा स्टार फलंदाज बाबर आझम. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा खेळाडू आहे. त्याने दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या कालावधीत फक्त एकशे एकोणीस डावांमध्ये चार हजार एकशे ब्याण्णव धावा काढल्या आहेत. बाबरचा खेळ तांत्रिकदृष्ट्या खूप परिपूर्ण मानला जातो. त्याची सरासरी आणि स्ट्राईक रेट हे दोन्ही प्रभावी आहेत. बाबर आझमची स्थिरता आणि त्याच्या खेळातील नियंत्रण हा त्याचा खास गुण आहे, जो पाकिस्तान संघासाठी मोठा आधार ठरतो. आणि आता बोलूयात रोहित शर्मा. भारताचा कर्णधार रोहित शर्मा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांपैकी एक आहे. त्याने दोन हजार सात ते दोन हजार चोवीस या कालावधीत एकशे एक्कावन्न डावांमध्ये चार हजार दोनशे एकतीस धावा केल्या आहेत. त्याच्या खेळातील आक्रमक शैलीमुळे त्याला हिटमॅन म्हणून ओळखले जाते. टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये त्याचे चार शतक आणि अनेक अर्धशतक आहेत, ज्यामुळे त्याचा हा विक्रम उभा राहिला आहे. रोहितचा एक गुण म्हणजे तो सामना जिंकून देणाऱ्या खेळाडूंपैकी एक ओळखला जातो. त्याच्या नेतृत्वाखाली भारताने अनेक महत्त्वाचे सामने जिंकले आहेत आणि दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप भारताने रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली जिंकला आहे. तर या पाच खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपला दर्जा सिद्ध केला आहे. रोहित शर्मा, विराट कोहली, बाबर आझम हे फक्त धावांच्या बाबतीत नव्हे तर ते त्यांच्या खेळाच्या शैलीमुळे सुद्धा ओळखले जातात. रोहित शर्माचा आक्रमक खेळ आणि त्याचा शांत स्वभाव याच्यामुळे तो प्रेक्षकांच्या मनात घर करून जातो. विराट कोहली आणि बाबर आझम यांच्या खेळाची तुलना आंतरराष्ट्रीय दर्जांवरती पातळीवरती होतच असते.
टी ट्वेंटी फॉर्मॅट जरी वीस षटकाचा असला तरी यामध्ये सातत्यपूर्ण प्रयत्न आणि शांत स्वभाव हे जर आपण अंमलात आणलं तर आपण कोणत्याही फॉर्मॅटमध्ये सक्सेसफुल होऊ शकतो, हे या खेळाडूंनी इथे सिद्ध केलं आहे. तर तुमचा आवडता खेळाडू कोणता आणि त्याची आवडती पारी किंवा आतिषबाजी पारी तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि अशाच काही क्रिकेटच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका भन्नाट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.